MIDC मधील महिला कामगारांना पाणी पिल्यानं झाली विषबाधा. अमरावती नजीकच्या नांदगाव पेठ MIDC मधील गोल्डन फायबर या कंपनीत 100 पेक्षा अधिक महिला कामगारांना पाणी पिल्यानं विषबाधा झाली आहे. या महिला कर्मचाऱ्यांना अन्न किंवा पिण्याच्या पाण्यातून विषबाधा झाल्याची माहिती एका महिलेने दिली आहे. विषबाधा अनेक महिलांना डोकेदुखी, मळमळ आणि उलट्यांचा त्रास उद्भवल्यानं त्यांना अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.
स्वप्नील फ्लॅश.
Audio check. Audio check.
दोबारा चालू करो.
जयश्री ओलिवकर, अमरावती, रुक्मिणीनगर. सर, आम्ही फक्त पाणीच पिलो तिथचं, नाश्ता वगैरे केला नाही. तर उलट्या, संडास, हे डोकं बिकं सगळं दुखत आहे. हा, काही जण तर लय सिरियस आहे.
तुम्ही किती वाजता हा प्रकार घडला?
9 वाजतापासूनच झाला, 8-9 वाजतापासून.
मग तुम्ही आतापर्यंत हॉस्पिटलमध्ये का नाही आले?
नाही, आम्ही तिथल्या गोळ्या घेतल्या ना, एक एक गोळी दिली, ORSचे पॉकेट दिले आम्हाला, ते थोडं आम्हाला बरं वाटायला लागलं मग.
साधारणतः किती महिला आहेत?
तिथं तर खूप आहे सर.
किती लोकांना झालं आतापर्यंत तुमचा अंदाज?
अंदाज 100च्या जवळपास आहे तरी. कोणाला जास्त आहे, कोणाला कमी आहे.